नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांना जीवनात यशस्वी करण्यासाठी पालक आणि शिक्षक यांनी जागृत राहिले पाहिजे, कारण पाल्यांची क्षमता फक्त शिक्षक आणि पालक ओळखू शकतात. त्यामुळे शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कौशल्य आणि क्षमता ओळखून त्यांचा विकास करावा, तर पालकांनी त्यांच्या क्षमता ओळखून भविष्यात करिअर निवडण्याची संधी द्यावी, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध समुपदेशक विष्णू घुगे यांनी केलं. बालविद्या फाउंडेशन आयोजित विद्यार्थी शिक्षक पालक संवाद मेळाव्यात ते बोलत होते. बालविद्या फाउंडेशनच्या वतीनं विद्यार्थी शिक्षक आणि पालक संवाद मेळावा संस्थेच्या वैभवनगर शाखेत घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए झरकर, तर संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर, संस्थेच्या सदस्या डॉक्टर अनिता विवेक नावंदर, सुप्रसिद्ध शैक्षणिक समुपदेशक प्राध्यापक विष्णू घुगे, मुख्याध्यापक अरुण बोराडे, मुख्याध्यापिका सौ सिंधू शर्मा, उपमुख्याध्यापक आर जी तुम्मेवार उपस्थित होते. पुढे बोलताना घुगे म्हणाले, येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिक्षकांनी आपलं ज्ञान अद्ययावत ठेवणं गरजेचं आहे. पालकांनी सजग राहून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा वाव दिला पाहिजे. प्रास्ताविक मांडताना संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर म्हणाले, बदलत्या काळानुसार विद्यार्थ्यांना नवीन ज्ञानाच्या कक्षा खुल्या करून दिल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पायाभूत शिक्षणाची गरज आहे. ते देण्यासाठी संस्थाचालक, शिक्षक आणि पालक यांचा समन्वय साधणं ही काळाची गरज आहे. अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर एन ए झरकर म्हणाले, गुणवत्तापूर्ण आणि संस्कारिक शिक्षण देण्यासाठी आमची संस्था नेहमी कटिबद्ध आहे. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक कक्षा विस्तारित करण्यासाठी शिक्षकांनी आणि पालकांनी नेहमी अद्ययावत राहिलं पाहिजे, असं ते म्हणाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार संतोष उखळकर यांनी केलं. या प्रसंगी पालक विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.